आत्ताच या ठिकाणी एका जोडीचा सौदा झालेला आहे आणि सौदा झालेली जोडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जबरदस्त जोड, जबरदस्त सौदा. हे
जास्त सौदा याचा घेऊन टाका.
घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या, पळू द्या गोरे दर्शक मोकळे होते जरा. हे, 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 हे. सौदा झालेला आहे आणि आता लगेच नुकताच सौदा झालाय, त्याच्यामुळे जोडी आपल्याला पाहायला भेटणार. एक जबरदस्त माहोल तयार झालेला आहे. भरपूर शेतकरी आज साक्षीदार आहेत.
इकडं आणि इकडं
हा ना इकडे
चॅनलला चालले तुम्ही.
सर्वांच्या समक्ष एक जबरदस्त सौदा या ठिकाणी झालेला आहे. प्रसिद्ध पंचक्रोशीतले व्यापारी बंडूभाऊ कावळे यांच्या जवळून शेतकऱ्याने ही जोड घेतलेली आहे. दादा, आपण शेतकरी का? शेतीसाठी बैल घेतली. काय नाव म्हटले आपलं?
सतीश शेळके, इंदलकरवाडी,
गाव, तालुका
जिल्हा जालना.
तालुका जिल्हा जालन्याचे शेतकरी आहे आणि जोडी घेतली बंडूभाऊ कावळे यांच्याकडून. अं, कितीला बसली?
पंच्याण्णवला. पंच्याण्णव.
ते हसू राहिले.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव घेतले.
बरं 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 चला, एक्क्याण्णव हजाराला एक जबरदस्त अशी जोडी घेतलेली आहे. साहजिक पंच्याण्णव हजार मिळायला पाहिजे अशी बंडूभाऊची इच्छा होती, परंतु कसं असतंय, बंड
अपेक्षा होती, अपेक्षा होती,
लय दबाव खाली आणले.
बंडूभाऊ कावळे हे एक हित साधणारे व्यापारी आहेत आणि चांगला माल देणारे व्यापारी आहेत. त्याच्यामुळे बा सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या शब्दाला बळी पडून त्यांनी ही जोड एक्क्याण्णव हजार रुपयाला सोडलेली आहे. एक जबरदस्त सौदा या ठिकाणी झालेला आहे आणि बंडूभाऊ कावळे यांची दावणही अजून खूप मोठी आहे, तीही आपण पाहणार आहोत. वाजवी किमती त्यांच्या काय असाव्यात बंडूभाऊ स्वतः आपल्याला सांगतील. बंडूभाऊ, एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस एकाहत्तर अकरा अकरा.
शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस एकाहत्तर अकरा. त्यांच्याशी आपण लाल कंधार, खिलार, देवणी किंवा इतर अनेक प्रकारची चांगली वासरं खरेदी करण्यासाठी संपर्क त्यांच्याशी साधू शकता. ही जोड आपल्याला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इकडे खिलार बंडू भाऊच्याच दावणीला आहे. या ठिकाणी आपल्याला हा खिलार पाहायला मिळतोय. अरे दमाना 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 रे, हा ना, तुला तो बाप मारतो तसंच मारणार.
दमन
लय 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 रट्टे नको देऊ ना. हा पप्पा आणते का कानावर?
रट्टे रट्टे देऊ म्हणजे तुम्हाला समजा पाहिजे ना, त्याच्या कानात बाळी ते डोनरत असतं, मग तू रट्टे मारणार जी.
कानावर <laughs> बर, हे कोणाची आहे जोडी? बंडूभाऊ कावळेच का? तो नाव काय? पूर्ण नाव सांग.
दीपक विष्णू कावळे.
दीपक विष्णू कावळे. पप्पाचं नाव विष्णू. पप्पा कुठे? घरी आहे पप्पा. म्हणजे व्यापार बंडूभाऊ सोबत तू सुरू केला आता. बंडूभाऊ कोण आहे? चुलते आहे का आजोबा आहे? चुलते लागते का? बर, चाल ये बाई पुढं. क्या याचे काय सांगितले म्हैसूरचे? म्हैसूरचे काय सांगितले बंडू भाऊ? पस्तीस. त्याच्या बाजूचा पस्तीस. ही जोडी पंच्याऐंशीला जोडी. आदात वासर आहे सगळी, सगळी आदात वासर आहेत, कामाला चालू नाही, कारण ही तुम्ही तुमच्या पद्धतीने चालू करू शकता.
हा
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने किंमत सुद्धा कमी करू शकता बिलकुल निश्चितपणे.
दोन पाच हजार कमी होऊन जाईल ना, काही विषय नाही.
दोन पाच म्हणजे एकूण सात हजार रुपयाचा फरक पडू शकतो.
हा
माझ्याकडून एक्स्ट्रा तीन हजार रुपये त्यात टाकून दहा हजाराचा फरक, बिलकुल दहा हजाराचा फरक त्यात आपण घेऊ शकतो.
हा चॅनल चॅनल तर्फे करू शकतो, करू शकतो.
आणि एक जबरदस्त अशी लाल कंधार जोडी या ठिकाणी आहे. खरं तर कालच्या शनिवारच्या देऊळघराच्या बाजारात सुद्धा यांचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे, परंतु आता चालू चालूमध्ये या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला यांच्या किमती मी दाखवतो. काय काय असेल बरं यांची किंमत?
हा, ते
अरे बाळूभाऊ का येत नाही आता?
अंदाजे सांग रे बाळा याची किंमत अंदाजे आता सांग.
हम्म बाळूभाऊ कुठे?
एक लाख काही सांगून दे ना.
नाही ना, बाळूभाऊ कुठे?
ये इकडे ते सौदा चालत आहे.
बाळूभाऊ नाही ना?
नाही बाळू भाऊ नाही, बंडू भाऊ.
बर, ही जोडी साधारण पंच्याण्णव हजारापर्यंत घ्यायला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
हा पंच्याण्णव हजारापर्यंत सुटल.
नव्वद हजारापर्यंत फायनल फायनल अगदीच तडजोड करून होऊ शकते.
नाही हो, नव्वद हजारपर्यंत नाही ती.
हा नव्वद नाही, एक्क्याण्णव का? हे आपला छोटा व्यापारी एक्क्याण्णव हजार रुपये असं म्हणतो त्याची किंमत.
छोटा व्यापारी
चला ठीक आहे, एक्क्याण्णव हजारात महाग पडणार नाही. एक जबरदस्त अशी बसलेली जोडी खऱ्या अर्थाने आराम करतायत. बस यार, बस दे बस दे, उठू नको, बसलेल्या उठू नको.
बस बस चांगले चांगलं.
खूप सुंदर जोडी. यांचे किती?
एक लाख
त्यांचे
पस्तीस हजार रुपये एकाचे रे.
एक लाख
एक एकवीस एकवीस
एक पस्तीस, हा एक वीस हजाराला. आणि दोन्ही?
घेऊन टाक एक वीस हजार देऊ लगेच सर मला.
एक लाख वीस
असं सांग ना मग एक लाख वीस म्हण ना तुझी एक वीस हजाराला लगेच घेऊन टाकी सर.
अच्छा, मला वाटलं एक एक वीस हजाराला आणि दुसरा वीस हजाराला, दोहीचे चाळीस हजार रुपये.
हा घेऊन टाकायचे का
किती मग?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार सांगायचे.
चाळीस हजार तो हिचे.
हा एक लाख वीस हजार दोहीचे सांगायचे आणि चारीचे घ्यायचे किती?
हा हा
एक पस्तीस.
चाळीस द्यायचे.
पण जा द्या ये ये चालली मजाक तोही काही नाही म्हणत नाही.
चला मस्तपैकी ही जोड सुद्धा नक्कीच ऐंशी हजाराच्या पुढे जाईल. कामाची तर पूर्ण गॅरंटी असते. एक जबरदस्त अशी देवणी जोडी सुद्धा या ठिकाणी आहे आणि ही सुद्धा साधारणपणे ऐंशी ते नव्वद हजाराच्या दरम्यान जोडी घ्यायला पाहिजे.
सुटल
एक पंधरा द्यायची.
एक पंधरा त्याची द्यायची किंमत आहे.
सांगायला एक पण रे सुटायला सुट्टी देणार म्हणा.
हा.
बर, आणि इकडे एक जोडी आहे, याचे नुकतेच थोडेसे शिंग साळल्यामुळे त्याला जरा
ऊन लागलं
ऊन लागलंय. त्याला जरा जरा हे लावा बरं बंडू बाळू, अजून
लावलं लावलं शेण लावलं.
लावलं त्याला नेमके शिंग शिंग कवळे
थोडंसं लावा जरा. हो ना हो ना, ते कवळे शिंगावाला आहे ते. हो. ते जरा थकला नाही, सावलीला घ्या जरा त्याला.
आणि कवळं ऊन लागलं ते.
हो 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 नाही मगाचपासून कवळं ऊन लागलं.
जुने लोक नाही म्हणत का कवळं ऊन लागल.
हा
अ, ह्या जोडीचे काय सांगितले बाळू?
त्याच्यावर आता उपचार काही?
द्यायचे दीड. दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे.
दीड लाख.
फार जबरदस्त जोडी आहे, निश्चितपणे दीड लाखासारखी जोडी आहे. तरी पण फायनल फायनल काय राहील?
फायनल फायनल सव्वाला ठोकून टाकू.
एक पेटी नाही नाही म्हणा का?
हा, नाही नाही, एक पेटील कशी मागे ते एकदा आला.
एकदा आला मागितलेली असं बाळूभाऊचं म्हणणं आहे. सव्वा लाखाला ठोकून टाकू म्हणतात अगदीच लगे. तुम्ही घेणार असेल तर मी ठा थाप मारायला सांगतो सव्वा लाखामध्ये. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. शिवाय आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि एक पुन्हा एक जाहिरात वजा सांगू शकतो की आपण राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी तिसरीपासून ते पाचवीपर्यंतच्या मुलांचं हॉस्टेल चालवतोय. ज्ञानदीप नवोदय विद्यालय म्हणजे ज्ञानदीप नवोदय हॉस्टेल आपल्या हॉस्टेलचं नाव आहे. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी हॉस्टेलची आपण निर्मिती केलेली आहे. एंट्रन्स एक्झाम या ठिकाणी जबरदस्त असं हॉस्टेल आपलं चालू आहे. तर अ, गणपती राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आपण निश्चितपणे चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधून आपल्या विद्यार्थ्याला मोबाईलपासून दूर ठेवू शकता आणि एक चांगलं शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकता. धन्यवाद.